जय शिवराय मित्रांनो. तर बघा, आता आपण या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेसंदर्भातली माहिती पाहणार आहोत. ते काय, तर बघा, नमो शेतकरी योजनेसंदर्भातले जे काय बेनिफिशरी स्टेटस असतं ते कसं चेक करायचं, नमो शेतकरी योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत की नाहीत, कधी कधी किती रुपये मिळाले, या संदर्भातलं स्टेटस तुम्हाला चेक करायचं आहे. नमो शेतकरी योजनेचा आता सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मिळतात आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मिळतात. म्हणजे अशा पद्धतीने शेतकऱ्यांना शेतकरी योजनेतून, या दोन्ही योजनेतून वर्षाला 12,000 रुपये मिळतात. लवकरच 15,000 रुपये मिळणार आहेत, तशी घोषणा त्यांनी महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात केलेली होती. ठीक आहे, तर आता बघा, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत की नाहीत किंवा होणार आहेत का नाहीत, ते बेनिफिशरी स्टेटस कसं चेक करायचं ते या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे बघा, ही जी वेबसाईट आहे तुम्ही सोप्या भाषेमध्ये टाकू शकता, नमो शेतकरी योजना वेबसाईट सांगा वेबसाईट, मग तुम्हाला इथं लगेच येईल महाडीबीटी NSMNY ही वेबसाईट येईल. या वेबसाईटवर जायचं, या वेबसाईटवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला अशी ही वेबसाईट ओपन होईल, असा इंटरफेस दिसणार, ही वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बघा, महाराष्ट्र सरकारची योजना आहे, महाराष्ट्र सरकारची वेबसाईट आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, महाराष्ट्र राज्यातील अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही आहे. इथं लॉग इन एक ऑप्शन आहे आणि बेनिफिशरी स्टेटस हा एक ऑप्शन आहे. तुम्हाला बेनिफिशरी स्टेटसवर क्लिक करायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं सर्व पुढची माहिती भरायची आहे. त्यानंतर तुमचं स्टेटस दिसणार आहे. बेनिफिशरी स्टेटस तुम्ही चेक करत आहात, तुमचं काय स्टेटस आहे सध्या, त्याला बँक कोणती अटॅच आहे, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आधार जो नंबर आहे तुमच्या अकाउंटला, खात्याला, तो तुम्हाला इथं नंबर टाकायचा आहे. आधार रजिस्टर्ड मोबाईल नंबर हा तुम्हाला टाकायचा आहे, जो आधार लिंकिंग आहे तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आणि या योजनेसाठी जो रजिस्टर्ड नंबर आहे तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. इथं नंबर टाकल्यानंतर इथं काय करायचं आहे, खाली हा जो कॅप्चा आहे वरचा EURQZ हा इथं खाली टाकायचा आहे. आणि त्यानंतर गेट OTP वर क्लिक करायचं आहे. गेट OTP वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती OTP येईल, तो OTP या ठिकाणी इथं दिसेल. OTPचा ऑप्शन त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचा सगळा डेटा दिसणार आहे. ते कसं दिसणार आहे तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला इथं रजिस्टर्ड नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर पण तुम्ही टाकू शकता PM किसान योजनेचा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा, किंवा मोबाईल नंबरही टाकू शकता, कॅप्चा सुद्धा भरू शकता. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप त्यानंतर याच्यावर क्लिक केल्यानंतर गेट OTPवर क्लिक केल्यानंतर असं तुम्हाला हे सगळं दिसणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय काय माहिती मिळणार आहे बघा, फार्मरचं नाव मिळणार आहे, फादरचं नाव येणार आहे, तुमचं जे काय असेल ते, तुमचा मोबाईल नंबर येणार आहे, तुमचं स्टेट काय आहे, डिस्ट्रिक्ट काय आहे हे सगळं येणार आहे, व्हिलेज काय आहे, तुमचा वार्डसुद्धा कोणता आहे हे सुद्धा तुम्ही माहिती इथं जे जे भरलेले आहे ते येणार आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काय आहे PM किसान योजनेचा महा आणि महासन्मान निधी योजनेचा किंवा नमो शेतकरी निधी योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर काय हा सुद्धा तुम्हाला इथं दिसणार आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन डेट, तुम्ही कधी रजिस्ट्रेशन केलेलं आहे हेही तुम्हाला इथं दिसणार आहे, तुमचं स्टेटस दिसणार आहे. आधार डेमो ऑथेंटिकेशन स्टेटस हे तुम्हाला इथं दिसणार आहे. eKYC done झालेली आहे. eKYC pending असेल तर eKYC तुम्ही करून घ्यायची आहे. नंतर पेमेंट मोड काय आहे, इलिजिबल आहात तुम्ही पेमेंटसाठी. प्रधानमंत्री फसल ही जे काय आहे PFMS bank status काय आहे, अकाउंट नंबर आहे हे तुम्हाला इथे दिसणार आहे. आणि लँड सीडिंग स्टेटस काय आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. त्याची तुम्ही प्रिंटसुद्धा काढून घेऊ शकता. शिवाय बँकेचे डिटेल जे काय आहे, FTO pending reason काय आहे, ट्रान्झॅक्शन फेल्ड रिझन जर तुमचं झालं असेल तर ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं स्टेटस पाहू शकता या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातलं. तर लगेच या वेबसाईटवरती जा आणि तुमचं स्टेटस चेक करा. व्हिडिओ कसा वाटला, माहिती उपयोगी असली आहे का, माहितीचा फायदा झाला का, हे आम्हाला कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.